कोल्हापूरच्या राजकारणाला आता नवीन रंग चढू लागला आहे. कागलचं राजकारण नेहमीच मुश्रीफ, मंडलिक आणि घाटगे घराण्यातील दोन नेते यांच्या अवतीभोवती फिरत राहिलेले आहे. कधी काळी ही लढाई मुश्रीफ विरुद्ध मंडलिक, कधी ही लढाई मुश्रीफ विरुद्ध संजय बाबा घाटगे आणि कधी ही लढाई मुश्रीफ विरुद्ध विक्रमसिंहराजे घाटगे अशी होती आणि आता ही लढाई मुश्रीफ विरुद्ध समरजीत राजे घाटगे अशी झाली आहे. गेल्या दहा वर्षात कट्टर विरोधक म्हणून एकमेकांच्या सोबत लढणारे नेते एकत्र व्यासपीठावर आले ते महायुतीच्या प्रयोगाने. राष्ट्रवादीमधून अजित पवारांनी बंड केल्यानंतर हसन मुश्रीफ आणि समरजीत राजे यांना युती धर्माचे पालन करत एकत्र यावे लागले. हसन मुश्रीफ यांच्या शपथविधीनंतरच आता राजेंचे युतीत काय होणार याची चर्चा जोरदार होती. ज्या दिवशी शपथविधी झाला त्या दिवशी राजे हे नाराज होते आणि आउट ऑफ नेटवर्क सुद्धा. मात्र भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने त्यांच्यासोबत चर्चा केल्याने ते पुन्हा भाजपमध्ये सक्रिय झाले. मात्र गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू आहे की समरजीत राजे घाटगे हे तुतारी चिन्हावर लढतील व ते राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात प्रवेश करतील. उद्धव सेनेचे नेते व माजी आमदार संजय घाटगे यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधीच तलवार मॅन केल्यामुळे कागल मतदारसंघात पालकमंत्री हसन मुश्रीफ विरुद्ध समरजीत घाटगे यांच्यातच थेट कुस्ती होण्याची शक्यता ठळक झाली. समरजीत यांना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून तुतारी फुंकण्याची ऑफर आहे. त्यांनी तसा निर्णय घेतला तर या लढतीला वेगळीच धार येणार आहे. त्यांनी भाजप प्रेमापोटी अपक्ष लढायचे ठरवल्यास महाविकास आघाडीला या मतदारसंघात आजच्या घडीला तरी उमेदवारच नाही. समरजीत यांनी सोमवारी मुरगुडमध्ये आपण लढणार आहे हे नक्की आहे, एबी फॉर्म कोणत्या पक्षाचा असेल हीच उत्सुकता आहे असं म्हटलं आहे. याचा अर्थ ते अपक्ष नव्हे तर कोणत्या तरी पक्षाकडूनच लढतील हे स्पष्ट आहे आणि त्यांच्यापुढे महाविकास आघाडीशिवाय दुसरा पर्यायच नाही. समरजीत घाटगे यांची भाजपच्या राज्य नेतृत्वाशी अत्यंत जवळीक आहे. संघटनेतही त्यांना चांगले स्थान आहे. त्यामुळे ते भाजपला सोडून तुतारी फुंकतील का अशीही शंका लोकांच्या मनात आहे. परंतु अपक्ष लढून महाविकास आघाडीने पाठिंबा द्यावा हे घडणार नाही, कारण त्यात आघाडीचा काही फायदा नाही. त्यामुळे एकतर त्यांना आघाडीची उमेदवारी घ्यावी लागेल किंवा मग तिरंगी लढत होईल. संजय घाटगे नाही म्हटल्याने आघाडीला ताकदीचा उमेदवार शोधावा लागेल. कागलच्या आजपर्यंतच्या लढतीत जेव्हा लढत तिरंगी होते तेव्हाच ते मुश्रीफ यांना सोपी जाते. दुरंगी लढतीत त्यांचा कस लागतो हे माहीत असतानाही संजय घाटगे यांची माघार होणे आणि त्यांचे मुश्रीफ यांनी स्वागत करणे यामागील त्यांचे गणित काय असेल याबद्दल नक्कीच उत्कंठा आहे. गेल्या निवडणुकीत याच मुश्रीफ यांनी शिवसेनेची उमेदवारी समरजीत घाटगे यांना मिळणार नाही आणि तिथे संजय घाटगे हेच त्या पक्षाकडून कसे रिंगणात राहतील यासाठी माजी खासदार संजय मंडलिक यांच्या माध्यमातून जोडण्या लावल्या व त्याचा परिणाम निकालात दिसला. त्याच मुश्रीफ यांची या निवडणुकीतील भूमिका मात्र त्यांच्या उलटी आहे. संजय घाटगे यांनी मुश्रीफ यांना पाठिंबा दिला म्हणून त्यांचा सगळाच गट जसाच्या तसा मुश्रीफ यांच्या पाठीशी राहील ही शक्यता धूसर आहे. निवडणुकीत तसे होत नाही आणि घाटगे यांना पडलेली मते जरी त्यांना मानणारी असली तरी त्यामध्ये शिवसेनेची ताकद ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या शाहू छत्रपती यांना कागलने चांगले मतदान दिले. त्यांच्या प्रचारात अंबरीश घाटगे सक्रिय होते, त्यामुळे तेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असाही एक प्रवाह होता.
परंतु वडिलांनी आधीच हात वर केल्याने अंबरीश हे देखील पाच वर्ष मागे गेले. शिवाय महाविकास आघाडीत राहून त्यांना मुश्रीफ यांना मदत करता येणार नाही. मग एकतर शिंदे सेना किंवा भाजप हे दोनच पर्याय त्यांच्यासमोर असतील. मुश्रीफ यांच्याकडून लाभ घेऊन त्यांना लढत सोपी व्हावी म्हणून मी लढतो हा शिक्का पुसण्यासाठी आपण निर्णय घेतल्याचे संजय घाटगे सांगतात. परंतु कुणी किती लाभ दिला आणि किती लाभ घेतला हे जाहीर सभेत शपथेवर सांगितले म्हणून लोक त्यावर विश्वास ठेवत नाहीत. आणि तुम्ही लोकांशी भूमिकेशी प्रामाणिक होता म्हणूनच पंचावन्न हजार लोकांनी तुम्हाला मते दिली. कार्यकर्त्यांनी हाडाची काडी केली हे त्यांनी अवहेरू नये. या मतांचे मोल मोठे आहे. भाजपच्या राजकारणात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्चस्वाला केंद्रीय नेतृत्वाकडून काही प्रमाणात शह दिला जात असल्याचे चित्र आहे. त्यामुळे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जसे अपक्षांच्या मागे राहिले तसे राहण्याची शक्यता नाही. त्यामुळे त्यांनीच तुम्हाला आमदार व्हायचे असेल तर तुमचा पक्ष तुम्ही निवडा अशा स्वरूपाची लाईन समरजीत चंदगडचे शिवाजीराव पाटील यांना क्लिअर करून दिल्याचे समजते. त्यामुळेच समरजीत हे तुतारी फुंकण्याच्या तयारीत असल्याच्या घडामोडी आहेत. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना मुश्रीफ त्यांना सोडून गेल्याचे चांगलेच जिव्हारी लागले आहे. त्यामुळे नव्या नेतृत्वाला संधी देण्याचा प्रयोग त्यांनी लोकसभेत केला व त्याचा लक्षणीय फायदा झाला. तसाच प्रयोग ते या मतदारसंघातही करू इच्छितात. त्यांच्याबद्दल कागलमध्ये नक्कीच क्रेज आहे. तशा हालचाली असल्यानेच मुश्रीफ यांनी सावध होऊन जोडण्या सुरू केल्याचे समजते. तालुक्यातील चौथा महत्त्वाचा गट असलेल्या माजी खासदार मंडलिक गटाची भूमिका अजून स्पष्ट नाही. परंतु लोकसभेच्या पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये जे सोशल वॉर झाले त्यावरून या गटाच्या भूमिकेबद्दल अंदाज बांधता येऊ शकतो. ठंडा करके खाओ असे सध्या तरी त्यांचे धोरण आहे. परंतु या गटाचे धोरण काही ठरले तरी त्यांचे बरेचसे कार्यकर्ते मुश्रीफ यांनी विविध कामातून आपल्याशी जोडून ठेवले आहेत हे नाकारता येत नाही. काही दिवसांपासून माजी खासदार संजय मंडलिक यांचे सुपुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी कागल विधानसभेत आपला संपर्क वाढवत आपणही शर्यतीत असल्याचे विरोधकांना दाखवून दिले आहे. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल असणारी सहानुभूती, शरद पवार यांच्याबद्दल असणारी क्रेज आणि संजय बाबा घाटगे यांच्याबद्दल असणारी नाराजी या सर्वांचे एकत्रित परिणिती म्हणून शरद पवार देतील त्या उमेदवाराचे पारडे जड असेल असे मानले जात आहे. संजय घाटगे यांनी जरी आपली भूमिका जाहीर केली असली तरी अंबरीश घाटगे यांनी अजूनही अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे ते शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात अशीही एक चर्चा मतदारसंघात रंगताना दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, समरजीत राजे खरंच तुतारी हाती घेतील की अपक्ष रिंगणात उतरतील हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशाच राजकीय घडामोडींचे विश्लेषण जाणून घेण्यासाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.